आणि हे बघा आमच्या गावचं मंदिर. का हे मंदिर आहे आंबेतच्या माझ्या सासरवाडीचं गाव. शुभ सकाळ मंडळी, कशा सर्व तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. आज गावावरून आम्ही रिटर्न मुंबईला जाणार आहोत. आमच्या गावचं काय काय तुम्हाला दाखवता येईल असं मी तुम्हाला दाखवेन सर्व. गावचं आमचं मंदिर, प्लस आम्ही मुंबईला जाताना बघू एक दोन ठिकाणी पॉसिबल असेल तर जाऊन येऊ आम्ही. आणि प्लस गावचं वातावरण मॉर्निंगचं कसं आहे ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवूच. आणि हे बघा आमच्या गावचं मंदिर, सुंदर असं मंदिर आहे गावचं.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
जाकमाता देवीचा. हे बघा कळशवरती.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
होळीच्या वेळेला खूप मजा असते मंदिरामध्ये. होळी पेटवली जाते समोर मंदिराच्या.
झाडीतली
चला आपण आता पाया पडून घेऊया बाहेरूनच.
अमराई परी माझी काया सजणा.
आणि आता रिटर्न आम्ही निघालो. आता बघूया नव्यावरच्या पकटीवरती जाऊन येतोय. सुंदर आहे तिथे पण पकटीवरती बघण्यासारखं आहे. चला भेटूया मग तिकडेच आपण पकटीवर. चला आता पकटीच्या दिशेने. हा पकटीचा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, एवढा काय बनवला नाही अजून व्यवस्थित. आणि मी पण पहिल्यांदाच जाते बघायला, मी पण गेली नाहीये.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
आणि हे बघा पकटीवरचं व्ह्यू. ही आहे सावित्री नदी.
गर्द झाडीतली दाट छाया सजणा, अमराई परी माझी काया सजणा.
आणि हा बघा समोर एकदम आंबेत आणि म्हाप्रळला जोडून ठेवणारा मध्ये पूल आहे तो. तो ऍक्च्युली याच्यात दिसत नसेल. आणि हे बघा, हे जे आहे त्याला पाईन बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हे जे आहे ते ते पहिलं घराच्या छपरासाठी यूज करायचे पहिले. चला रिटर्न निघालो पकटीवरून आता. <laughs> हे बघा पळते बघा कशी. <laughs> हे बघा ए मारकुटेस,
लाल माझे हे लाल लाल माती परी, माझे डोळे हिरवी दरी, लाल माझे हे
पळतीये पळतीये पळतीये. चलो बाय बाय. आणि हा बघा माझ्या सासरवाडीत जाण्याचा रस्ता, आंबेत उगवतवाडी.
परी,
आम्ही घरी जाणार नाही आहोत कारण घरी कोणी नाहीये.
ओठ माझे
फक्त बाहेरून मंदिराचं दर्शन घेऊन आंबेच्या ग्रामदेवतेचं मंदिर माझ्या सासरवाडीचं.
खावे सजना.
हे बघा हे मंदिर, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि ही होळी दोन दोन आहेत. चला तर तुम्हाला मी दाखवते हेलिपॅड इकडे मंदिराच्या बाजूलाच हे बघा हे आहे हेलिपॅड आणि हे हेलिपॅडच्या आजूबाजूचा परिसर, खरंच मंदिर आहे. आणि हे बघा दोन्ही बाजूला हापूस आंब्यांच्या बाग आहेत. आणि आता आता मी रिटर्न चाललोय मुंबईच्या दिशेने. आमचं सुंदर असं कोकण. आणि हे आहे स्मशान आणि ही विहीर आहे ना, हो विहीर आहे ना ही, हा आणि ही विहीर आहे.
वाटे माझ्या
ही आता आम्ही आलो इकडे
सारखा
फेमस बनपाव बेकरी आहे इकडे, बनपाव मस्त मिळतो, ते घ्यायला आलोय आम्ही.
भरारी सजना, एक
आता बनपाव क्रीम पाव घेऊन झालाय सर्व. आता जाऊया आपण. आंब्याचा घाट आता स्टार्ट झालेला आहे इकडून. मस्त एकदम ग्रीनरी आहे बघा आणि रस्ता पण एकदम असा मस्त आहे. लाल परी. आणि हे बघा हा रस्ता जो आहे ना इकडे चाललाय तो भीमादेवीला जायचा रस्ता आहे, भीमादेवीला. आणि इकडे आमच्या मामांचं पण गाव आहे, ते दाखवूच कधीतरी आम्ही.
माझे जसे झलक कोकणची ग,
आणि आता आम्ही Goregaon ला पोहोचत आहोत,
वळणाची गर्द झाडीतली
तर बघूया काय भाज्या वगैरे मिळतात काय गावठी, घेऊन जाऊ मुंबईला.
राई परी माझी काया सजना.
आणि हे बघा गाव Goregaon, वाटतं काय पण गाव आहे असं.
आणि Goregaon चा मार्केट हा. काय बोलताय? sukat घेतोय, मासा sukat आम्ही. आईंना पाहिजे मासा sukat. वांगी पण घ्या ना. आणि वालाच्या शेंगा, वांगी
रूप माझे जसे झलक कोकणची ग,
गावठी आहेत, काकडी पण आहे, शिराळी पण आहेत.
मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
ह्या तुरीच्या शेंगा आहेत ना? चवळी चवळी, या चवळीच्या शेंगा, चवळीच्या शेंगा.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. गर्द झाडी तली
काकी, या काकडी गावची आहे?
सजना, अमराई परी माझी काया सजना.
हम्म. <laughs> नाही, किती आहे ते? आणि ही घेवडी घेतलेली आहे,
रूप माझे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
गावठी मेथी ना. घ्या घ्या एक पाव पाल पालक पण घ्या एक.
गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
पालक एक bhaji. तर आम्ही निघालो Goregaon मुंबईच्या दिशेला. तर चला व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघा. आणि आम्ही मुंबईवरून येताना पाली मार्गे गावाला आलो आणि आता आम्ही मुंबई गोवा हायवेने मुंबईला चाललोय.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
Hotel new विसावा. आपण इकडे जेवायला थांबणार आहोत लंचसाठी. आणि हे बघा, आम्ही स्टार्टरसाठी चिकन चिल्ली मागवतो. माझे मिस्टर त्यांना हवे शेजवान चटणी, पण वेटरच नाही दिसत आहे इकडे. इकडे तिकडे बघतायत. आणि हे बघा किती रश आहे. आणि हे बघा चिकन चिल्ली खातायत प्रॉन्स थाली. आणि छास त्यांना हवाच होता आणि छास पण मिळालेला आम्हाला थाली बरोबर. आणि आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता आपण निघूयात घरी जायला.
काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा.
आणि आम्ही आता इथे कॉफी चहा प्यायला उतरलोय आणि कॉफी पिऊन घेतो आणि निघतो इथून.
पाखरांची जशी मी भरारी सजना, एक होडी तुझ्या मी किनारी सजना.
साईराज शिल्पकला केंद्र, मुको शिरडोन ता panvel. विकण्यासाठी ठेवले ते सर्व बघा. panvel मावळणारा सूर्य, ट्राफिक जाम आहे.
आणि आता फायनली पोहोचलोय Malad हायवे. चला मग तर आता भेटूया डायरेक्ट घरी.
आणि फायनली पोचले घरी. आता फ्रेश वगैरे होतो, खूप दमली आहे. भेटूया आपण पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि जर ही माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या स्वतःची. Bye bye.